नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी आज सकाळी मतदानाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. सकाळी 9 वाजेपर्यंत इथं सुमारे 8% मतदान झालं. वाढतं ऊन लक्षात घेता मतदारांनी सकाळीच मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. नागपूर लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार नितीन गडकरी यांनी टाऊन हॉल इथं सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला.
मला आपल्या सगळ्यांना आवाहन करायचं आहे की लोकशाहीचा उत्सव आपण या निमित्ताने एक प्रकारे अतिशय उत्साहात साजरा करत आहोत. प्रत्येक नागरिकांनी मतदान करणं हे त्याचं कर्तव्य आहे आणि जबाबदारी आहे. सगळ्यांनी मतदान करावं, कोणाला द्यायचा हा त्यांचा अधिकार आहे, पण मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे.
तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे उमेदवार विकास ठाकरे यांनी नागपुरातील सुभाषनगर मराठी प्राथमिक शाळेत सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला.
मी मतदान केलं आहे आणि नागपुरातली जनतासुद्धा 7 वाजेपासून मतदानाला निघाली आहे. मतदानाचं पर्सेंटेज वाढेल असं मला वाटत आहे ऊन असतानासुद्धा, कारण की जनतेमध्ये उत्सुकता.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही धरमपेठ परिसरातल्या मतदान केंद्रावर सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला.
माझी सगळ्यांना विनंती आहे की सर्वांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सम्मिलित व्हावं आणि सगळ्यांनी मतदान करावं, अशा प्रकारची सगळ्यांना मी विनंती करतो.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांनी नागपूरमध्ये मतदानाचा हक्क बजावला. मतदान आपला अधिकार आहे आणि तो अधिकार सगळ्यांनी बजावावा असं आवाहन भागवत यांनी केलं.
मतदान अपना कर्तव्य है, मतदान अपना अधिकार है, 100% मतदान होना चाहिए, इसलिए आज पहला काम मैंने मतदान का किया है.
भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोराडी ग्रामपंचायत इथं मतदान केलं.